नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर SRPFचा आपण ऑलरेडी गणित व बुद्धिमत्तेचे पार्ट अपलोड केलेले आहेत. I think हा जो पार्ट आहे तो तिसऱ्या क्रमांकाचा आहे. अगोदर जर पाहिलं नसेल तर पाहून घ्या, कारण का अतिशय शॉर्ट ट्रिक आपण त्या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत आणि त्याच पद्धतीने तुम्हाला सोडवायचं आहे. परीक्षेमध्ये तुम्हाला कमी वेळ मिळतो आणि जास्तीत जास्त भाग जो आहे तो हा आहे, कारण का 50 प्रश्न आहेत अंकगणित व बुद्धिमत्तेचे आणि जवळपास 50 गुण तुमच्याकडे असतात. त्यामुळे अवश्य तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या, व्यवस्थितरित्या एक्झाम वगैरे जे आहे ते टॉपिकनुसार करत चला. जेवढं तुम्ही फोकस करसाल टॉपिकनुसार तेवढं तुम्हाला सोपं जाईल आणि स्कोरिंग जास्त होईल. त्यामुळे काळजीपूर्वक पहा, शेवटपर्यंत पहा. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी GKचं प्रश्नसंच बाय केलं नसेल करून घ्या. फक्त 20 रुपये प्राईज आहे, जास्त नाही आहे, 1000 आहेत प्रश्न. तर आजचा पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. तर पहा पहिला प्रश्न, दोन संख्यांची बेरीज 46 व वजाबाकी 2 आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती? तर अशा टाईपचा प्रश्न आला तर आपल्याला काय करायचं आहे, पहिले दोन संख्या म्हणजे मोठी आणि लहान अशी संख्या काढायची. तर मोठी संख्या काढण्यासाठी काय करायचं, हे जे दिलेलं आहे 46 त्याच्यामध्ये प्लस 2 करायचं आणि किती संख्या, 2 संख्या म्हटलेलं आहे म्हणून याला डिवायडेशन 2 करायचं. तर हे जे आहे ते 48 डिवायडेड बाय 2 सरळ सांगतो मी, त्याचं 24 येतं. आणि लहान संख्या त्याच पद्धतीने काढायचं, एवढंच की या प्लसच्या जागी वजाबाकी करायचं. तर 46 मायनस 2 परत डिवायडेशन 2, तर याचं उत्तर काय येईल, 22 येईल. तर लक्षात असू द्या. आणि यांच्या दोघांचं गुणोत्तर पाहून घ्या, याला परत 2ने जर भाग दिला तर 12 दोन्ही 24 आणि परत इथं हे जे आहे ते 11 दोन्ही 22 म्हणजे 11, म्हणजेच 12 11 हे त्याचं योग्य उत्तर येईल किंवा हे करेक्ट आन्सर आहे आपलं. तर अशा टाईपनं तुम्हाला काढायचं आहे, जास्त किचकट नसतात, फक्त तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक टेक्निक माहीत असावी लागते आणि वेळ खर्चिक राहू नये. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर दुसरा प्रश्न, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण काय करतो, असं पाहतो, असं हे बेरीज करतो, मायनस करतो, तेवढं नाही करायचं. अगोदर नेमकं काय करायचं, वर्गमूळ घनमूळ पाठ करा 1 ते 50 पर्यंत, लक्षात असू द्या. 1 ते 50 तेवढी आवश्यकता नाही, बट 1 ते 20 30 पर्यंत अवश्य पाठ करा, त्यावर 100% येतं. लक्षात असू द्या, हे पहिलं 1चं वर्ग आहे, 2चा वर्ग, 3चा, 4चा, 5चा, म्हणजे हे वर्गमूळ आहे. तर लक्षात असू द्या, सॉरी वर्ग आहे. तर 8चा वर्ग या ठिकाणी मिसिंग आहे, त्यामुळे 8चा वर्ग किती आहे, 64 आहे. त्यामुळे हे उत्तर आपलं 64 या ठिकाणी मिळून जातं. तर नोट डाऊन करून घ्या मित्रांनो. पुढचा प्रश्न पहा, आणि कोणत्याही प्रश्नांबाबत डाऊट वगैरे असेल अवश्य कमेंट करा. आणि लक्षात असू द्या, पोलीस भरती जे असो SRPFचं असो, सेम डिफिकल्टी लेवल असतं, जास्त स्ट्रेस घेऊ नका. जे पोलीस भरतीसाठी अपलोड करत आहेत ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, कारण का दोन्हीचं मॅथ डिफिकल्टी लेवल एकच आहे. तर पहा, राम व श्याम यांनी आपले भांडवल 2:3 वर्षाच्या मुदतीसाठी गुंतवलेलं होतं, तर त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय? तर आपल्याला काय म्हटलं, त्यांनी भांडवलाचं गुणोत्तर, सॉरी भांडवलाचं गुणोत्तर त्यांनी विचारलेलं आहे. तर आपल्याला भांडवल माहीत आहे का? नाही. त्यामुळे आपलं भांडवल 203 प्रमाणात आहे ते. तर समजा याचं कशाचं भांडवल हे 2:3 किती वर्षाचं किंवा किती भांडवल केलं आपल्याला भांडवलाचं गुणोत्तर माहीत नाही. म्हणजेच एक्स हे रामचं समजा आणि श्यामनं जे आहे ते वायचं गुंतलं हे 3 पट वगैरे समजून चला. तर यांचं जे गुणोत्तर आहे ते नफ्याचं गुणोत्तर किती आहे, 3:2 आहे. म्हणजेच आपल्याला या एक्स आणि वायची व्हॅल्यू काढायची आहे. त्यामुळे हे जे आहेत या साईडला घ्या, परत इथे गुणाकारच राहील, तर 3 3 हे 3 वर जाईल, एवढंच की छेदातलं जे आहे ते अंशात अंशातलं आहे छेदात असं येईल. तर हे 3 वर जाईल म्हणजे 3 3 9, परत हे 2 2 4, म्हणजेच 9:4 जे आहे ते त्यांचं गुणोत्तर असेल. मित्रांनो लक्षात असू द्या, अशा टाईपचे प्रश्न येत असतात, खूप सारे विद्यार्थी कन्फ्युजन होतात, कन्फ्युजन होऊ देऊ नका. आणि कोणताही प्रश्न समजत नसेल अवश्य कमेंट करून सांगा, मी परत समजावून सांगेन. त्यानंतर विशालने सायकल खरेदीसाठी बँकेकडून रुपये 6,000 रुपये कर्ज घेतलं. कर्ज म्हणा किंवा याला मुद्दलसुद्धा म्हणू शकता. त्यानंतर 3 वर्ष 6 महिन्यानंतर बँकेत रुपये 10,200 रुपये भरावे लागले, तर बँकेचा व्याजदर किती? तर 10,200 हे काय झालं, हे परिपूर्ण रास झाली आपली. म्हणजेच रासचं सूत्र वगैरे तुम्हाला माहीत असेल, मुद्दल प्लस व्याज. तर आत्ता आपल्याला नेमकं काय म्हटलं, बँकेचा व्याजदर काढा म्हटलेला आहे. तर सर्वांना माहीत असेल शेकडा दरचं सूत्र काय आहे, तर व्याज गुणिले, मी शॉर्टने सांगतो, 100 परत भागिले याच्यामध्ये परत तुम्हाला काय येतं, मुद्दल गुणिले कालावधी. आपल्याला इथं व्याज माहीत आहे का? नाही, किंवा त्यांनी दिलेलं नाही आहे. तर लक्षात असू द्या, व्याज काढण्यासाठी काय करायचं, हे रासमधून हे मुद्दल मायनस करायचं. तर या ठिकाणी मी सरळ सरळ सांगतो, 10,200मधून 6,000 गेले तर किती उरतील आपल्याकडे, 4,200. परत हे 100ला 100 म्हणजे सूत्रामध्ये ठेवा. त्यानंतर मुद्दल किती आहे, 6,000 आहे.
6000 इथं आलं. परत कालावधी 3 वर्ष 6 महिने म्हणजेच 3.5 वर्ष धरा, 3.5. परत हे पॉईंट जर काढून टाकलं तर इथं वर 0 जाईल आणि इथं 35 राहून जाईल. परत याचं काय करा, डिवायडेशन करा, म्हणजे तिथं 6000 हा एक, हा एक, हा एक, हा एक 0 कट करा, परत इथला एक, इथला एक कट करा. त्यानंतर भागाकार वगैरे करा, 6 1 6, 6 7 7 येईल इथे 42. परत पाहून घ्या, इथे 7 1 7, 7 5 35, परत 5 आला इथं 100, 5 1 5 आणि 20 5 100, म्हणजेच 20% व्याजाचा दर हा त्या बँकेचा आहे, त्यांनी त्या व्याजदरावर दिलेला आहे. तर अशा टाईपचे प्रश्न असतात, आलटून पालटून विचारत असतात, त्यामुळे जेवढं तुम्ही शांत दिमागाने सोडवसाल तेवढं तुमच्याकडे टाईम वगैरे शिल्लक असेल, स्कोर जास्त येईल आणि मेरिटमध्ये नाव येईल. तर पाहून घ्या, 7 ते 103 दरम्यान असणाऱ्या समसंख्या किती आहेत? तर असा प्रश्न आला तर काय करायचं, 103 मायनस 7 यांचा वजाबाकी वगैरे करायचं, कारण का हे जे 2 दिलेलं आहे यांचं करून घ्या, मोठ्यामधून छोटी संख्या 96 येईल. आलेल्या संख्येमध्ये परत एक मिसळा, सम असो विषम असो लक्षात असू द्या. जर समजा याची समसंख्येपासून जर सुरुवात झाली तर समसंख्या जास्त असतात विषम संख्येपेक्षा, आणि विषम संख्या जर सुरुवात असेल हे दोन्ही बी तर ते विषम संख्या म्हणजे जास्त आलेलं. तर 96 प्लस 1 करा, याचं काय येईल 97. परत याला डिवायडेशन 2 करा, कारण का आपल्याला समसंख्या विचारलेला आहे. तर हे 48 आणि बाकी याची 1 येते, म्हणजेच हे 49 काय असतात विषम, आणि 48 आपल्याला विचारलेला आहे समसंख्या. तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते स्टार्टिंग जर समजा या ठिकाणी त्यांनी जर दिलं असतं, काय दिलं असतं, 6 दिलं असतं, आणि या ठिकाणी जर त्यांनी 104 दिलं असतं तर 49 समसंख्या असल्या असत्या, 48 विषम संख्या असल्या असत्या. तर लक्षात असू द्या, हा डाऊट क्लिअर करून घ्या. आणि परत सहावा प्रश्न, एका लॉटरीमध्ये मिळालेले रुपये 7200 हेमा, गीता, नीता यांना अनुक्रमे 2, 3, 4 या प्रमाणात वाटल्यास गीताचा वाटा किती? तर लक्षात असू द्या, या ठिकाणी आपल्याला यांचा वाटा माहीत नाही, तर पाहून घ्या, 2x plus 3x plus 4x बरोबर किती, 7200. परत हे पूर्ण x एकत्र करा, हे यांची एकत्र बेरीज करा, 2 3 किती झाली 5, परत 4 9, आणि हे x common आहे बरोबर 7200. परत हा इकडे जाईल, म्हणजेच एक्सची व्हॅल्यू किती निघेल, 9 8 72 00, म्हणजेच 800 रुपये एक्सची व्हॅल्यू निघाली. आणि आपल्याला कोणाचं विचारलं, गीता, आणि गीताला किती आहे 3x, म्हणजेच 3x म्हणजेच 3 गुणिले 800 म्हणजे किती येईल आपलं उत्तर 2400 रुपये. तर अशा टाईपचे प्रश्न असतात मित्रांनो, त्यामुळे व्यवस्थित सॉल्व करा, काही कळत नसेल अवश्य कमेंट करा.
सॉरी, त्यानंतर 30 मजुरांना, पहा 30 मजुरांना एक काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? 18 दिवस लागतात. तर तेच काम 20 दिवसात, 20 दिवसात पूर्ण करण्यासाठी किती मजूर लागतात? म्हणजेच अशा टाईपची आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे. तर सरळ सरळ भाग देऊन टाका. इथं 10ने दिलं तर 2 येईल, परत इथे 3 आला, परत बे एक बे, बे नव्वे 18, परत गुणाकार यांच्या दोघाचा होईल तर 3 9 27, तर 27 दिवस त्यांना या ठिकाणी लागतात. तर अशा टाईपचा प्रश्न असतात, अशा टाईपचं सोल्युशन तुम्हाला द्यायचं असतं. अतिशय सोप्या ट्रिक्स आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा आणि प्रश्न वगैरे समजला असेल ते सुद्धा कमेंट करा. ज्यांना ज्यांना GK bye करायचं आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन पेमेंट करा, 20 रुपये, स्क्रीनशॉट टाका, PDF मिळून जाईल. बाकी व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.